म्हणजे आपला म्हणून नाही, पण एक महाराष्ट्रीयन माणूस, एक मराठी माणूस म्हणून खुर्चीला प्रेक्षक खिळून राहणं,
खिळून ठेवणार,
बसून राहणं, काय पुढे उत्कंठपणाने जे झालं, इमोशनल म्हणा, सगळ्या गोष्टी, टायमिंग परफेक्ट झालं काम. ठीक आहे, आता हे आपला महाराष्ट्रीयन माणसाची दुर्भिक्ष आहे.
हा हा.
आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोण आले? पंजाबी आले, सगळे सगळे आले, कपूर आले वगैरे आले, किंवा लांबून लांबून लोक आले.
बरोबर.
हे लोक कुठून आलेली? ब्रह्मदेश.
बरोबर.
ती एक नंबरची आर्टिस्ट झाली, कारण
इकडनं त्यांचा चेहरा दिसतो.
आपल्या लोकांना बाहेरची बोकांडे घ्यायची नाही सवय आणि आपल्या माणसाला उचलून धरायचं समजतं. माझं सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, माझं सगळ्यांना काय म्हणतं त्याला, एक विनंती आहे की येऊन बघा काय आपली मराठी माणसं काय करू शकतात, कुठं कमी आहे आम्ही तेवढं दाखवून द्या.
बरोबर. पण आपलीच लोक मला असं वाटतं सपोर्ट करत.
आपल्या लोकांनी सपोर्ट केला तर हा पिक्चर ब्लॉकबस्टर ठरेल.
महाराष्ट्र.
पुढे त्याची हिंदी पण कॉपी होईल, काटावाला अंगावाला अंगावर, गुजराती पण होईल आणि सगळ्याच कॉपी होतील त्याची.
गाणी पण अप्रतिम आहेत. हो ना, गाणी पण अप्रतिम आहे की जशी काय काळजाला भिडतायत ते.
आपण झिरो पासून जे आलंय आता आपण तर काहीच नाही, नो वेर आपण तिथून सुद्धा जर एवढी प्रेक्षक खेळून राहतात ते, म्हणजे पुढचं भविष्यामध्ये या पिक्चरला चांगले दिवस येतील.
हो हो.
100% 100% येणार.
सगळ्यांच्या पॉझिटिव्ह वाईब्स मला तिकडे.
म्हणजे हा पिक्चर वन्स अपॉन टाइम तुम्हाला हिंदीमध्ये डब होऊन अख्ख्या भारतभर, भारताच्या बाहेर पण गेलेली दिसेल.
राष्ट्रीय पारितोषिक भेटलं पाहिजे.
जाणार म्हणजे जाणार. तेवढी
त्यांनी ऑलरेडी रिजेक्ट, आपला चित्रपट राष्ट्रीय पारितोषिकाला टाकलेला होता, पण तो ऑलरेडी रिजेक्ट झालाय.
अप्रतिम आहे. होईल.
पण तुम्ही जे बोलताय मिळायला पाहिजे, हाच माझ्यासाठी आता खरा अवॉर्ड आहे.
हा पिक्चर जेव्हा हिंदी डब होईल आणि जेव्हा तो भारतभर आउट ऑफ जाईल तेव्हा त्याची कळेल किंमत काय.
हा, मोठे कलाकार येते. व्हॅल्यू.
ठीक आहे, आपण काय बाळूतातून ॲक्टिंग म्हणून आलो नाही आपण.
बरोबर.
तुमचे वडील कोणी ॲक्टर आहे तर मग त्यांनी ॲक्टिंग केली,
हा, बरोबर.
हम्म.
कोणी करेल ते. झिरो बॅकग्राऊंड असताना इथपर्यंत येणं म्हणजे खूप काय म्हणतात त्याला, खूप मोठी गोष्ट आहे,
बरोबर.
अनमोल प्रतिसाद.
हम्म.
खूप मोठी गोष्ट आहे. घरी कुणीच काय नसताना एवढं पिक्चर आणणं, आपल्याकडं येणं, हाऊसफुल होणं खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, आज आपण ग्राउंड लेवलला, पण जेव्हा ते हळूहळू हळू स्प्रेड होईल सगळीकडे तेव्हा लोक एक्स्ट्रा खुर्च्या टाकून 100% बघ
हम्म. बघ. येस.
हिंदी डब होऊन द्या.
दर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, आशिष कुलकर्णी, शंकर महादेवन आहेत पुण्यातले.
हो का? हो, छान आहे. गाणी खूपच छान आहेत एकदम.
हो, मिनिंगफुल आहेत.
वाईट नाही का त्यांना चावतोच आता.
काय आता पुण्यातलं आहे पुढचा भाग अर्धा पुढे प्रवास झाल्यावर.
देवाची कृपा आहे
तुम्ही पण छान गाणी गाता ना?
आपली आपल्या. हा
हो.
तुम्ही पण छान गाणी नाही कुठे बघितलं ना
टाइमपास आपण
नाही नाही,
ऑर्केस्ट्रा?
आपली लोक
खरंच खरंच छान गायलं.
तुम्ही आणि तुमचे भाऊ.
मुलगा मुलगा
मुलगा.
आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना म्हणजे की
तुम्हाला एक सांग, ऐका, तुम्हाला मी एक सांगते.
जरा ते
तुम्हा दोघा भावांना मी गाताना बघितलं ना, मला मोहम्मद रफीची आठवण आली.
<laughs> नाही यार.
मला माहिती तुम्ही त्यांची बरोबर नाही होऊ शकत, पण ते गेल्यानंतर तुमच्या तोंडून ते दिसले आणि ते
ते खूप मोठे आहेत. धन्यवाद.
हा.
गाणं मी तेव्हाच अनुभवलं. कुठे माहिती आहे का? कुठं सांगा?
ते स्पेशल शो पण घेतात मॅडम.
तुम्ही याला होते सर, वडगाव आमच्या आपल्या इथं
कुठं कुठं?
माझ्या भाऊजाईच्या भावाचं लग्न होतं, अक्षय फुलवड्याच्या
फुलवडे.
हां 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 बरोबर बरोबर.
लग्नाला. तेव्हा तुम्ही दोघा भावांनी तिथं भरपूर पण गाणी छान बोलले होते.
हम्म, हम्म.
स्पेशल शो घेतात.
तेव्हा मला बघायला भेटलं तुमच्या दोघांचा अभिनय आणि मला तेव्हा खरंच आठवण झाली होती.
असं असतं. आपली कामावर ते डिपेंड
काम बोलत. हा.
गाणी ही आजरामर राहतात.
आपली. हां, म्हणजे याच्यातून
लुक पण थोडाफार आहे तुमचा, आहे की नाही?
<laughs> तसंच आहे ना.
खरं सांगा, थोडंफार, चारा नाही.
आपल्या हातात काय, आपण काम प्रामाणिक करायचं. जसं ह्यांनी काम प्रामाणिक केलं, आले ना गर्दी एवढी.
मी त्यांना पहिल्यांदाच म्हटलंय, प्रसाद ओक सारखा ऍक्टर जर
ठीक आहे, आज आपल्याला पब्लिकला बोलवायला लागतं एक दिवस.
बरं का सर, ऐका ना.
काय
पहिली गोष्ट म्हणजे ना, खूप हलाखीतून आणि कमी कमी याच्यामध्ये ना एवढी मोठी ग्रीप घेणं सोपं नाही.
सोपं नाही ते.
मी आहे ना जवळून पाहिलं, कारण माझा आहे ना पूर्ण तालुक्यात व्यवसाय आहे. मी जिथं जिथं ज्या ज्या वेळेस आहे ना शूटिंग असं मुद्दा म्हणून थांबायचा.
मी फक्त त्याला एक,
लिमगावमध्ये तर माझा पेढा आहे, पण तिथं पण आमची लय वेळा म्हणजे गाठभेट झाली.
हां,
परंतु माझं म्हणणं असं का, त्यावेळेसचं बोलणं, या पिक्चरला बरेच दिवस झाले शूटिंग चालू आहे.
10 वर्ष झालं ते पिक्चर.
हा, लय दिवसापासून आहे ना स्ट्रगल केले, ते सोपं नाही, एवढं सोपं नाही.
सोपं नाही. नाही होईल, धीर सोडू नको, धीर सोडू नको.
त्याच्यात ते खरंच अभिनंदन करायसारखं आहे.
एक दिवस
नाही नाही, एक
अजून एक आज कोणाची
आज
दिवस नाही आता,
आठवण झाली, खरं वाटेल का?
आपण असं आज भेटतोय असं
संजीव कुमार,
नाही नाही
काही काही वर्षांनी आम्हाला असं म्हणावं लागेल, आम्हाला जरा
हो की नाही?
येऊ का?
नाही नाही, योगेश
देऊ का 5 मिनिटं काय
इन्व्हिटेशन घ्यावं लागेल.
योगेश भाऊ संग आपल्याला एक दिवस आहे ना फोटो काढायला पण वेळ घ्यावा मागावा लागेल.
वेळ नाही होणार. हा. आज आज असं वाटतंय की बाबा काय नाही रे, आपलीच लोक आहे रे, आपलाच आहे, काय नाही असं असं.
आजच ती वेळ आहे, आत्ता काढून घ्या. मी तर असं म्हणेन. नाही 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 नाही, एक दिवस तोच येणार आहे.
एक दिवस तो पण येईल. फक्त त्याचं हिंदी डब होऊ दे, बघ कुठं काय कार्यक्रम शॉर्ट झाला.
नक्कीच नक्की, डबिंग झालं की एक नंबर होणार.
हिंदी डब झालं की मराठी माणसं आपले आपले
एक नंबर.
हो.
पिक्चर महाराष्ट्रापुरते ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये किती मराठी आहेत कळणारे लोक, UP भैया बिहार बिहार सगळीकडचे लोक आहेत, चांगले लोक आहेत, ती पण आपली आहेत.
हम्म. बरं.
मराठी किती लोकांना कळत, मग ते कमीत कमी ते मराठी जरी येऊन बघितले पिक्चर खूप होईल आपल्यासाठी.
येत आहे 6च्या शोला हिंदी माणसं होती काही, ते बघत होते सिनेमा.
हां, मग तो हा जेव्हा हिंदी डब होईल ना, मग त्याची माझी अजून धमाका होऊन जाईल.
हा हा.
नाही नाही, पिक्चर
आपण पण हिंदी पिक्चरला पहिलं फर्स्ट प्रेफरन्स त्याला देतो ना.
हम्म हम्म.
हा पिक्चर नाही, काळजातून निघणाऱ्या गोष्टी आहेत, काळजाला गोष्टी भेटतात.
आम्ही त्यांना म्हटलं काळजाला भिडतायत गाणी, हो की नाही? हा बघ, हा रडायला लागला.
आणि बरं का,
की ते ते
आईचा आणि तुमचं ते दृश्य बघून
मोठमोठ्या ऍक्टरला पण ते
काय
त्याला
जमत नाही
झालं बाळा?
तेच मी म्हणतोय की
रडायला आलं.
ते.
लोक काही न मोठं वापरता,
हा,
तो विचार नाही करू शकत की आई नसलं तर आईशिवाय काहीच विश्व नाहीये,
बंगले नाही, गाड्या घोड्या नाही, खूप मोठी हिरोईन नाही,
नाही नाही नाही
हे त्याला आत्ता कळलं.
हे मुलांना कळलंच पाहिजे, म्हणून तर चित्रपट घेऊ पाहायला घेऊन या लहान मुलांना म्हणतोय मी.
नाही, खूप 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 सुंदर आहे.
तेव्हा विषय काढला की त्याला रडायला येतं
लहानच काय, मोठी मुलं सुद्धा जी
आणि अजून
की आई
भरकटलेली
एक बरं का,
नसती तरी
असते ना त्यांना आईची
अजून एक
किती आहे,
किंमत कळल.
पिक्चरमध्ये आपलं नारायणगावचं जुनं स्टँड पण
आईशिवाय कोण जेवायला देईल.
हो.
आहे.
जुनं स्टँड आहे ते स्टँड कधी बघायचं
हा, जुनं स्टँड.
ते कसं होतं ते ना
कसं होतं ते इथं.
हिस्टर.
आपल्या आहे ना योगेश भाऊमुळं कळणार आहे
<laughs> इतिहास.
इतिहास.